पहाटेचं प्रॅक्टिस चालू आहे इथं. अ, सपाट्याचे की पैलवानांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत ते चालू आहेत या ठिकाणी. काही मुली पण आहेत या ठिकाणी, सराव करतात, काही मुलं आहेत.
करून द्यायचं, करून द्यायचं व्यवस्थित. सात करा, चला शाबास, पाट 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 पाट.
नमस्कार, गुड मॉर्निंग. मी आता आलेला आहे सांगलीमध्ये आणि सांगलीमध्ये कुस्ती केंद्र आहे वसंतदादा कुस्ती केंद्र. अ, स्थापना आहे अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे ऐंशी, म्हणजे खूप जुनी तालीम आहे. त्या तालमीला भेट देणार आहोत. या पहाटेची वेळ आहे, प्रॅक्टिसचं जी प्रॅक्टिस आहे ती दाखवा. जागा वगैरे भरपूर आहे इकडं. ही तालीम आता मॅटवर चालू आहे प्रॅक्टिस. त्या ठिकाणी वस्ताद आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया बरंचसं काही. तालीम अशा पद्धतीनं आहे, खूप मोठी तालीम आहे. सोबत वस्ताद आहेत आणि ते काय आज शेड्यूल आहे ते सांगतील आपल्याला.
नमस्ते, माझं नाव सुनील रावसाहेब चंदनशिवे.
सर, आज काय प्रॅक्टिस असणार आहे?
मी आज जरा मॅटवरती स्पीड प्रॅक्टिस थोडं झालं आत्ता.
हं. हं.
त्यानंतर आता हे सपाट्या चालू आहेत.
हं, हं,
सपाट्या, त्यानंतर मग टेक्निक प्रॅक्टिस वगैरे.
हं.
तर
किती आहे सर पहलवान इथं म्हणजे?
इथं जवळपास एक पन्नास मुलं निवासी आहेत आणि एक बाहेरून येऊन जाऊन करणारे एक साठ सत्तर मुलं लहान लहान बॅचेस.
हं, हं, हं. हं, हं. काही मुली पण आहेत काय?
हां, मुली पण आहेत.
हां हां हां.
मुलींचे पण प्रॅक्टिस चालू असतात. आता आता हेच आमची मुलगी आता काल नॅशनल सिलेक्शन झाले.
बरं बरं बरं. तुमची कन्या?
पूजा लोंढे, आमचे नाही, पूजा लोंढे म्हणे आमच्या मित्राची मुलगी, तिचं
हां हां हां. बरं बरं बरं. इथं रस्सा कप्पी आहे, इकडं मातीचा आखाडा आहे. मातीचा आखाडा थोडा वेगळा आहे, जे प्रत्येक तालमीत असते तसा नाही, साईडनं पोते लावून हे तयार केलेला आहे. सर, हे मातीचा आखाडा म्हणजे आपल्याकडं स्पेशल असा हे नाही आहे.
स्पेशल नाही ह्याच आहे
हां हां हां, तरी चालतं, व्यवस्थित आहे.
हां.
बराचसा मोठा आहे तसं आणि साईडनं फरशी आहे आणि पोते लावून हे तयार केलेलं आहे. वसंतदादा कुस्ती केंद्र, क्रीडानगर, सांगली. आता इकडं हां हां मॅटवर प्रॅक्टिस चालू आहे.
आमच्या इथं जास्त करून मॅटवरती प्रॅक्टिस चालते.
इकडं बैठक व्यवस्था पण चांगली आहे सर, म्हणजे असं छोटं मोठं इथं हे होत असणार आहे, स्पर्धा होत्यात.
स्पर्धा स्पर्धा कॅम्प नॅशनल स्पर्धा म्हणा, पूर्वी पूर्ण इथं नॅ नॅशनल कॅम्प वगैरे पूर्ण व्हायचे इथं.
हां बरं बरं. मंडळी, पहाटेचं प्रॅक्टिस चालू आहे इथं. सपाट्याचे की पैलवानांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहेत ते चालू आहेत या ठिकाणी. काही मुली पण आहेत या ठिकाणी, सराव करतात, काही मुलं आहेत.
जास्त करून तिथं मॅटवर फोकस जास्त केलं जातं आहे. स्पर्धेसाठी पहलवानांना तयार करण्याचा प्रयत्न केला जातो आणि बघू शकता तुम्ही अशी प्रॅक्टिस या ठिकाणी चालू आहे.
करून द्यायचं करून द्यायचं व्यवस्थित सात करा. चला शाबास, पाट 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 करत राहायचं करत राहायचं. शाबास, पाट पाट पाट. ए व्यायाम व्यायाम करा, थांबू नका, व्यायाम करत राहा काय तर.
मंडळी, आखाड्यामध्ये तालमीमध्ये काही मुली पण आहेत, ते या ठिकाणी सराव करत आहेत.
उभा चल.
रसा कप्पी वगैरे आहे या ठिकाणी आणि सराव चालू आहे. तर मंडळी, लाल मातीच्या आखाड्यात या ठिकाणी प्रॅक्टिस चालू आहे आणि वस्ताद सर आहे, त्यांना सराव करतात, त्यांच्याकडून घेतात.
परत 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 चल चल बरोबर ऋषी मारू द्या तुझा. ए ऋषी वर उठ, ताटो बरे.
पैलवानांची प्रॅक्टिस दाखवलेली आहे. बरेचसे पैलवान आहेत, एकंदरीत त्यांची ओळख करून घेऊया आपण. सगळे यामध्ये सांगलीचे आहेत का बाहेरचे कोण आहेत? जिल्ह्यातले, बाहेर जिल्ह्यातले?
सातारचं कोण आहे सांगा कोण?
सातारा, सांगलीचे कोण आहे? थोडा हात वर करा. म्हणजे बऱ्यापैकी सांगलीचे जास्त आहेत.
सांगली सांगली.
सर मला सांगा, तुमच्या तालमीचा इतिहास सांगा पहिल्यांदा.
आमच्या तालमीची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली पहिलवान राम मामा नलवडे आणि वसंतदादा यांच्या माध्यमातून झाली इथं. त्यावेळी पूर्ण हे खुलं म्हणजे रानच होतं इथं, काय म्हणजे काहीसुद्धा येऊ नव्हतं.
बरं.
त्यासाठी त्यांच्या दूरदृष्टीतून पहिलवान राम मामा नलवडे आणि वसंतदादा यांच्या सहकार्यातून वस राम नलवडे मामा यांनी तर स्थापना केली त्यांची एकोणीसशे ऐंशी साली. त्यानंतर इथं एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वदच्या आसपास
हं.
दिनकरराव सूर्यवंशी यांचं इथं आगमन झालं आणि त्यांच्या अतिशय कुशल मार्गदर्शनामुळे या इथं पैलवान बाळूमुल्ला उपमहाराष्ट्र केसरी, पैलवान संपत जाधव उपमहाराष्ट्र केसरी, त्यानंतर अतिशय म्हणजे खूप नॅशनल इंटरनॅशनल पैलवान झाले जमले इथं.
हं. हं. बरं. हं.
त्यानंतर योगेश दोडके हिंद केसरी, महाराष्ट्र आपल्या इथंच महाराष्ट्र केसरी मुन्नालाल शेख, त्यानंतर ज्ञानेश्वर मांगडे, रमेश कुंभार, तानाजी पाटील, बाबा शिरगावकर आंतरराष्ट्रीय पैलवान, असे अनेक मोठे पैलवान हे इथं घडले.
इथंच होते आपल्या इथं? बरं बरं बरं. हं. हं.
अनेक वर्ष आपल्या जुन्या काळात अनेक वर्ष आपल्या तालमीला चॅम्पियनशिप होती.
हं, हं.
त्यावेळी दिनकरराव सूर्यवंशी, नरडे मामा यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय मोठ्या नाव नावारूपाला आलेली तालीम मध्यंतरीच्या काळात थोडी विस्कटली होती, म्हणजे त्यानंतर आता पूर्ण चांगला म्हणजे चांगले झाले.
हं, हं. आता सर यात बरेचसे चांगले मोठे पहलवान दिसतात. यामध्ये कोण महाराष्ट्र चॅम्पियन वगैरे आहे का झालेलं?
हां, तो आता महाराष्ट्राला खेळला आहे दोन तीन वर्ष
बरं बरं बरं. किती वजन गटात? बरं बरं बरं.
सत्तर किलोला.
हां हां हां.
त्यानंतर उदय लोंढे आपण महाराष्ट्राला खेळला आहे, उदय लोंढे.
बरं बरं.
त्यानंतर बरेच मुलं आता यातले महाराष्ट्र खेळले आहेत, म्हणजे शालेय स्पर्धेत म्हणा, हे नवीन मुलं आहेत सगळे.
हां हां हां.
तो आता गेल्या वर्षी महाराष्ट्राला म्हणजे सांगली जिल्ह्यातून फर्स्ट आला होता एकसष्ट किलो गटात,
यावर्षी काय? बरं बरं बरं. हां हां हां. पहलवान नाव काय तुमचं?
अमोल माने.
हां हां.
अमोल माने.
बरं बरं. आणि सर यावर्षी काय तयारी वेगळी करायला काय? <laughs>
तरी आता शालेय स्पर्धा आता गेल्या तीन दोन तीन वर्ष कॅन्सल झाल्यात.
हं. हां हां हां.
अतिशय नुकसान झालं आमच्या लहान मुलांचं कोविडमुळं म्हणा किंवा ह्याच्यामुळं.
हां हां हां.
आता ह्या वर्षी जरा स्पर्धेचं जास्त प्रॅक्टिस चालू आहे.
हं. आता हे सगळे पहलवान इथंच राहतात काय येऊन जाऊन करतात?
राहाय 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 बऱ्यापैकी राहायला सगळे इथं राहणे, हा राहायला व्यवस्था वर आहे.
मग राहायला व्यवस्था तिकडे आहे का? बरं
इथं पलीकडे मेस आहे आपली मुलांची, जिम आहे आत, सगळी व्यवस्था व्यवस्था.
बरं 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 बरं. आता बाकी ना काही ना हातानं करून खायचं असलं तर?
नाही नाही हातानं नाही, हातानं शक्यतो नाहीच.
बरं, सगळी मेस आहे.
थोडी दोन तीन मुलं खातात हातानं, पण बाकी सगळी मेस आहे, कंटिन्यू मेस चालू आहे चांगली.
हां हां हां. बरं बरं. हां हां. आणि सर मग यांची फी वगैरे कसं काय असणार आहे, किती असणार आहे काय?
फी काय मुलासनी तर राहाय म्हणजे मेसला फक्त चार हजारमध्ये आहे, चार हजार रुपये फी, त्यामध्ये महिना, त्यामध्ये पूर्ण तुपातलं जेवण, आठवड्यातनं तीन वेळा चार वेळा मांसाहार असतो आहे रोज सकाळी एक चार पाच अं पाच अंडी आणि एक नाश्ता, अशी चांगली सोय आहे.
बरं. महिना. हं. बरं बरं बरं. हं, हं. हं, हं.
तर त्यांच्या मुलंच चालवतात मेस, ह्यात आम्ही कोण इंटरफेअर करत नाही, मुलं स्वतः चालवतात, स्वतःच हे करतात सगळं.
बरं बरं बरं. मुलं स्वतःच हे करा. बरं बरं बरं. चालतं चालतं.
असं
पैलवानांना राहण्याची सोय आहे. अ, मच्छरदाणी वगैरे म्हणजे आहे इकडं सुविधा आहे सगळी.
इथं आहे, वर आहे, वर आहे, पलीकडे हॉल मोठा आहे, इथं आहे.
वर पण आहे का आणि? हं, हं. बरं बरं बरं.
ही जिम आहे. क कसं सर जिमचं कसं असते, किती दिवसात व्यायाम करतात काय?
जिम लॉंग रनिंग वगैरे असतं, लॉंग शेड्यूल, त्या वेळात जिम वगैरे आम्ही घेतो.
हां
ते आठवड्यात एक दोन तीन वेळा जिमचा व्यायाम, आपला व्यायाम झाल्यानंतर या नैसर्गिक पद्धतीचा व्यायाम झाल्यानंतर त्यानंतर.
बरं बरं बरं. हां हां हं, हं, हं. बरं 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 बरं. भरपूर आहे जागा तशी कर. अंधार आहे त्यामुळं दिसणार नाही. आणि इकडं मस्तपैकी गॅलरी पण आहे.
तिथं पण रूम आहे,
कोणीकडं? इकडे. हां हां
ते मॅट आहे, अजून मॅट आहे.
हां हां हां. इकडे पण आहे वेगळी व्यवस्था आहे ना. वा. इकडे पहिला गेला गेला आलता वर आलाय वाटतं प्रॅक्टिसला. हां हां. अशी किती जण असताय पहलवान रूममध्ये?
पाच जण असतो.
बरं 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 बरं. हा व्यवस्थित सगळं ठीक.
आहे व्यवस्थित.
लाख दीड लाख रुपये येतात.
थोडं मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र कसं आहे तसं वाटतंय ना.
हो हो.
छोटे मोठे स्पर्धा असलं तरी ते एक बैठक व्यवस्था पण आहे. जसं की आपण मामासाहेब मोहोळ पुणे या ठिकाणी आहे तसे त्या पद्धतीने थोडं दिसतंय. आणि वरून सर कोणकोणत्या स्पर्धा होतात? कुस्तीचीच होतात का दुसरं काय होतं इथं?
कुस्ती कुस्ती शक्यतो कुस्ती किंवा जुदो हेच बऱ्यापैकी कुस्ती निगडीत सगळं, इतर काय नाही.
हां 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 हां. चांगलं आहे इथं बसण्यासाठी व्यवस्था आहे. प्रेक्षक वर्ग बसून वरनं व्यवस्थित बघू शकतात. चांगलं आहे. भरपूर असं मोठं हॉल पण आहे. मंडळी आता पाऊस चालू झालेला आहे आणि बघू शकता परिसर चांगला आहे. इकडे जास्त काय गर्दी नाही, पूर्ण मोठं मैदान आहे आणि इकडं टॉयलेट बाथरूम वगैरे व्यवस्था आहे भरपूर आणि व्यवस्थित आहे सगळं. लोकेशन म्हणजे मस्त आहे इकडं. मंडळी या ठिकाणी मेस आहे. पैलवान या ठिकाणी स्वतः स्वतः करतात.
नाही नाही वैदिक
बरं बरं बरं.
मेस दोन हे आहेत, खूप आहे दोन.
कुक आहेत. बरं. तर मंडळी वसंतदादा कुस्ती केंद्र सांगली या ठिकाणी आपण भेट दिलेला आहे. खूप दिवसानंतर द्यायचं होतं भेट कर सांगलीतील तालमींना. आज योगायोगानं आपण भेट दिलेली आहे. एकंदरीत हा व्हिडिओ प्रॅक्टिसचा दाखवलेला आहे, तालमीबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून कुस्तीगिरांना एक ओळख होईल, एकमेकांच्या पहलवानांची ओळख होईल आणि थोडीफार तालमीविषयी माहिती द्यायला या उद्देशानं हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.